सर, सध्या शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून ही जी निवडणूक लढवली जाते, तर ही निवडणूक अत्यंत प्रभावी पद्धतीने लढवण्याची तयारी आपली चालू आहे आणि आज आपण या ठिकाणी आलेले आहात. सर, सध्याची परिस्थिती काय आहे आणि एकूणच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण बहुसंख्य निवडणुकीच्या रिंगणामध्ये उमेदवार उतरलेले आहेत, काय सांगाल सर?
शिवसेना म्हणून आम्ही जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी ठिकाणी नगराध्यक्ष आणि नगरसेवक आम्ही उभं केलेले आहेत आणि निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये सर्वत्र आमचे चारी आमदार, जिल्हाप्रमुख, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी अतिशय ताकदीनं या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. प्रचाराचा शेवटचा दिवस जरी असला तर प्रचार अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी होत आहे. शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, मतदारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि खात्री आहे की जिल्ह्यामध्ये शिवसेना एक नंबरचा पक्ष राहील अशी अपेक्षा या ठिकाणी मला आहे. आज मुखेडमध्ये आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार जयश्रीताई देगलूर नगराध्यक्षाच्या उमेदवार आमच्या जयश्री बाळू काबदे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी मी आलो. आता इथं आपण पाहत आहे हजारोच्या संख्येनं या ठिकाणी शिवसैनिक आणि लोकांची गर्दी आहे आणि चांगला माहोल मुखेड या ठिकाणी आहे, देगलूर या ठिकाणी आहे आणि मला खात्री आहे की देगलूरमध्ये शिवसेनेचा नगर अध्यक्ष आणि नगरसेवक या ठिकाणी निवडून येतील आणि लोकांची जे काही भूमिका आहे ते शिवसेनेच्या पाठीशी राहण्याची भूमिका आहे, धनुष्यबाणाच्या पाठीशी राहण्याची भूमिका आहे. ज्या पद्धतीनं गेल्या 2.5 वर्षामध्ये एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी काम या महाराष्ट्रासाठी केलं, लोकांचा विश्वास त्यांच्यावरती आहे, क्रांतिकारी निर्णय त्यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रासाठी घेतलेले आहेत. लाडकी बहीण ही क्रांतिकारी योजना त्यांच्या माध्यमातून जन्माला आली आणि जे काही लाडक्या बहिणींचा आशीर्वाद एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या पाठीशी आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींच्या जोरावरती महायुतीचं सरकार आलं, त्याच पद्धतीनं आता देगलूरमध्ये सुद्धा शिवसेनेचा नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक या ठिकाणी धनुष्य बाणावरती निवडून येत आहेत.
तुम्ही 3 तारखेला पाहसाल की शिवसेनेचा नगराध्यक्ष देगलूरमध्ये या ठिकाणी बसणार आहे आणि सर्व उमेदवार आमचे धनुष्यबाणाचे या ठिकाणी निवडून येत आहेत. त्यासाठी सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो.
सर, लाडकी
देगलूरच्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मनापासून मी आव्हान करतो की उद्या होणाऱ्या मतदानामध्ये धनुष्यबाण या निशाणीवरती आपण प्रचंड असं मतदान करून नगराध्यक्षासहित सर्व उमेदवारांना बहुमताने आपण निवडून द्यावं असं नम्र आव्हान या ठिकाणी करण्यासाठी मी आज देगलूरमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी रॅली चालू आहे. रॅलीमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि मला खात्री आहे की देगलूरमध्ये शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकणार आहे.
सर, खरं तर भाजपाकडून सुद्धा लाडकी बहीण योजना आहे हीच प्रचारामध्ये वापरली जाते आणि आपल्या आपल्या पक्षाकडून ही योजना वापरली जाते. नेमकं लाडक्या बहिणीचा फायदा नेमकं कोणाला होणार?
लाडक्या बहिणीची योजना कुणं चालू केली ही लाडक्या बहिणींना माहीत आहे. त्यासाठी लाडक्या बहिणींना सांगायची आवश्यकता नाही. लाडकी बहीण लाडक्या भावाच्या पाठीशी राहील आणि लाडक्या बहिणीचा भाऊ कोण आहे हे महाराष्ट्राला सांगायची गरज राहील नाही. त्यासाठी निश्चित त्याचा फायदा आम्हाला होईल अशी या ठिकाणी अपेक्षा आहे.